जरासंधाने बरेचसे राजे लोक आपल्या कैदेमध्ये टाकले. त्या राजे लोकांनी भगवंताची प्रार्थना केली, भगवंत गेले जरासंधाच्या इथं. मगध नावाचा देश आहे, जरासंधाचं राज्य कोणतं आहे? मगध. त्या ठिकाणी गेले. जरासंधाकडे तिघ जण गेले, भीम, अर्जुन आणि भगवंत. तिघही ब्राह्मण वेश धारण करून गेले. जरासंध होता राक्षस, जरासंध होता माणूस वाईट, पण दारातून कधी कोणता अतिथी विनमुख पाठवला नाही. जो मागल त्याला तो द्यायचा. तो पूर्वीचे माणसं आसुर जरी असले आणि राक्षस जरी असले तरी काही गोष्टी त्या ठिकाणी महाराज पक्के होते. आणि माणसामध्ये तेवढी तरी माणुसकी असली पाहिजे, तेवढी तरी. एक व्यक्ती उन्हाळ्याचे दिवस आहेत, दुपारची वेळ आहे, रस्त्याने चाललाय, चालून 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 थकलेला आहे, तहान लागलेले. एक गाव लागलं वाटेमध्ये, बाहेर एक घर होतं. तो अंगणामध्ये गेला. एक व्यक्ती बाहेर दरवाजामध्ये अंगणामध्ये खुर्ची टाकून बसलेला आहे. बाजूला एक माठ आहे, डेरा आहे असा लटकवलेला, आणि वर एक ग्लास आहे. चालून आलाय, थकलाय खूप, ऊन वरून आहे, अंगावरती घाम आलेला आहे, गळा कोरडा पडलेला आहे. आणि त्याने विनंती केली, मालक खूप दुरून आलोय, थोडंसं पाणी भेटल का? तो व्यक्ती म्हटला, दादा पाणी द्यायला काय हरकत नाही, पण घरात माणूस, घरात माणूस. तो म्हटला, मालक अहो खूप दुरून चालत आलोय, खूप तहान लागली, गळा कोरडा पडलाय, कासावीस झालाय माझं शरीर, आणि माझी विनंती आहे तुम्हाला, थोडंसं पाणी द्या, थोडंसं कासावीस झालं. विकास महाराज वर या, यावर यावर. कासावीस शरीर माझं झालंय, कासावीस. द्यावं पाणी, द्यावं पाणी. पाणी द्यायला हरकत नाही, पण माणूस घरामध्ये. अहो माझा प्राण जाईल अशी माझी आता अवस्था झाली आहे, द्या पाणी. तर म्हटले पाणी द्यायला काय हरकत नाही, पण घरामध्ये माणूस, माणूस नाही घरामध्ये. महाराजांकरता टाळ्या वाजवायला.
गोपाल
गोपाल कृष्ण भगवान
की जय. कृष्ण गोविंद गोविंद गोपाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल, कृष्ण गोविंद.
मालक थोडं द्यावं पाणी, कासावीस जीव करतोय. तो म्हटला पाणी द्यायला हरकत नाही, पण माणूस घरामध्ये. त्याने हात जोडले, म्हटले मालक 5 मिनिटाकरता तुम्ही माणूस व्हा ना. काय म्हटला? 5 मिनिटाकरता बघा तुम्हाला माणूस होता आलं तर 5 मिनिटाकरता तुम्ही मला पाणी दिला तर माझा जीव वाचेल. एवढी तरी दानत पाहिजे माणसामध्ये. दारामध्ये अतिथी आलाय त्याला पाणी तरी पाजता आलं पाहिजे.
जरासंध हा अतिथी विन्मुख कधी पाठवायचा नाही, जे पाहिजे ते द्यायचा. आणि एक दिवशी भगवंत, अर्जुन, भीम सर्व गेले, भिक्षा मागितली. काय भिक्षा पाहिजे? ब्राह्मणांना विचारलं, भूदेव काय पाहिजे भिक्षा? काही नाही, आम्हाला तुमच्यासोबत युद्ध करायचंय, आम्हाला युद्ध करायचंय, युद्धाचं दान द्या. आणि आमच्या तिघापैकी तुम्ही कोणाची निवड करा आणि त्या तिघापैकी कोणासोबतही काय करा, युद्ध करा. जरासंधाने ओळखलं, ते म्हटले ब्राह्मण म्हणून तुम्ही माझ्या दारामध्ये आलाय, पण ब्राह्मण इथं आल्यानंतर युद्धाची मागणी करणारा नाही, मूळ स्वरूपामध्ये या. आणि तिघही मूळ स्वरूपामध्ये आले. भगवान श्रीकृष्ण, भीम, अर्जुन. जरासंध म्हटलं तिघांपैकी निवड करायला सांगितली, मी तर तुझ्यासोबत युद्ध करणार नाही देवा. का? कारण तुला मी अगोदरच हरवलोय, मला पाहून तू पाठ रणांगणातून पळून गेलाय, तुम्हाला बघून तुझ्यासोबत काय करायचं, तू पळपुट आहे, तुझं नावच रणछोड पडलंय, तुझ्यासोबत युद्ध करत नाही. आणि अर्जुन माझ्या तोडीचा नाही युद्धामध्ये, युद्ध करण्याकरता पात्र मल्ल युद्ध फक्त भीम आहे. आणि भीमाला निवडलं आणि दोघांमध्ये घनघोर युद्ध झालं. भीमाने जरासंधाला खाली पाडावं आणि भीमाने एका पायावरती पाय ठेवा आणि दुसऱ्या हाताने जरासंधाला आतून असं चिरावं आणि चिरून उजव्या हातातला भाग उजवीकडे, डाव्या हातातला भाग डावीकडे. पण नंतर चमत्कार असा व्हावा की ते दोन्ही शरीर हळूहळू हळूहळू यावे आणि एकमेकाला असे जुटावे आणि परत जरासंध जिवंत व्हावा. असं बरंच वेळा केलं, काही डोकं चालत नाही. भीमाकडे पाहावं, घामा घुम झालाय भीम. भगवंताकडे पाहावं, भीमाने कसं करायचं, त्याला मारायचं कसं. जन्माला आला तेव्हा जरासंध दोन तुकड्यामध्ये होता. जरा नावाच्या राक्षसीने ते दोन्ही तुकडे जोडले आणि मंत्र साधनेने जरासंध परत जिवंत केला होता. आता मला त्या राजाचं नाव आठवत नाही, पण एका राजाला संतती नव्हती, साधूकडे तो गेला. साधूने एक फळ दिलं. त्या राजाला दोन बायका होत्या, पण सवती सवतीमध्ये जास्त जीव होता. शक्यतो तसं पाहायला भेटत नाही. दोन सवतीचं, दोन जावायचं आणि दोन बुवायचं जमत. हा विकास महाराजांचं माझं सोडून बरं का, तसं जमत नाही दोन. पण या सवती सवतीमध्ये प्रेम होतं. राजाने फळ आणलं, पहिल्या बायकोला दिलं, म्हटलं खा, पण तिनं काय केलं, जे फळ दिलं होतं की नाही ते अर्ध कापलं आणि सवतीला दिलं.
हिनं अर्ध खाल्लं आणि तिनं अर्ध खाल्लं, संतांचा प्रसाद. हिला अर्ध बाळ झालं आणि तिला अर्ध बाळ झालं. आता हे अर्ध बाळ सांभाळायचं कसं? म्हणून त्याने जंगलामध्ये फेकून दिलं. जरा नावाच्या राक्षसाला ते सापडलं, तिने ते जोडले, तंत्र साधनेने प्राण फुकला आणि जिवंत केलं त्याला. म्हणून जरा नावाच्या राक्षसीने संधान केलं, म्हणजे प्राण संधान केलं, म्हणून त्याचं नाव पडलं जरासंध. म्हणजे जुटलं जायचं परत. भगवंताकडे काय, भगवंताच्या हातामध्ये काडी होती. भगवंताने ती काडी अशी आतून चिरली, अशी आतून चिरली. उजव्या हातामध्ये एक भाग, डाव्या हातामध्ये एक भाग. भीमाला सांगितलं, उजव्या हातातला भाग डावीकडे फेकला आणि डाव्या हातातला भाग उजवीकडे फेकला. भीमाच्या लक्षात आलं भगवंताचा संकेत. जरासंध परत कापला, आतून चिरला आणि उजव्या हातातला भाग डावीकडे टाकला आणि डाव्यातला भाग उजवीकडे फेकला. जरासंधाचा वध केला भीमाने भगवंताच्या सूचनेने. असं आहे, कृष्ण जरी आमच्या जीवनामध्ये असला तरी सगळे आमचे संकट, सगळे आमचे प्रॉब्लेम, सगळे आमचे मोठमोठे इश्यू हे तेवढे मोठे नसतात. आणि म्हणून तर अर्जुनाने धर्मराजा जेव्हा युद्धाकरता ते मागणी करण्याकरता चालला होता अर्जुन, तेव्हा धर्माने जवळ बोलून अर्जुनाला एकच सांगितलं, तो नटधारी आहे, तो चतुर आहे, तो तुझ्या पुढे मोठे मोठे ऑप्शन टाकल, खूप चतुर आहे तो. ऑप्शन निवडायचे नाहीत, नारायण निवडायचा. काय निवडायचा? नारायण. ऑप्शन खूप टाकतो तो आमच्या समोर, पण निवडायचं काय आपल्या हातामध्ये. आणि दुर्योधनही गेला होता. दुर्योधनाने काय मागितली भगवंताची? नारायणी सेना मागितली. आणि अर्जुनाने भगवंतच मागितला, आणि मला फक्त नारायण पाहिजे. आणि मोठे मोठे अस्त्र चालवून सुद्धा कौरवांनी, कौरव काय सामान्य नव्हते युद्धामध्ये, भीष्माचार्यासारखा योद्धा, द्रोणाचार्यांसारखा योद्धा ज्यांनी अर्जुन घडवला, कर्णासारखा योद्धा, एवढे मोठे महापराक्रमी योद्धे असून सुद्धा पांडवाचं केसाला सुद्धा धक्का लागला नाही. का? त्यांच्याकडे मोठे मोठे अस्त्र होते, पाशुपता अस्त्र, वासुकी अस्त्र, नारायण अस्त्र. नारायण अस्त्र चालवलं होतं कर्णाने, नारायण अस्त्र काहीच झालं नाही. काय म्हणे काय? द्रोणाचार्यांना म्हटलं, काय द्रोणाचार्य, नारायण अस्त्र चालवलंय, काहीच फरक पडत नाही. द्रोणाचार्य म्हटले, तुमच्याकडे नारायण अस्त्र आहे आणि पांडवाकडे प्रत्यक्ष नारायण आहे, त्या अस्त्राचा मालक आहे, काही करू शकत नाही. म्हणून आमचा सारथी कोण असलं पाहिजे हे महत्वाचं आहे. जेव्हा दुर्योधन नारायणी सेना मागून आला होता ना, शकुनीने दुर्योधनाची खूप मोठी भर्त्सना केलेली आहे, निंदा केलेली आहे, टाकून बोललेला आहे, मूर्ख आहे तो मूर्ख. आणि दुर्योधना नारायणी सेना मागून सुद्धा तुझ्या ठिकाणी हरलास.
कारण हे कसं चालवावं हा फक्त आणि फक्त नारायणाला माहीत आहे. आपण जरासंध मेला नसता भीमाने, सूचना करणारा नारायण होता, हे महत्वाचं आहे. भगवंत ऑप्शन देऊन बघतो. भगवंत अर्जुनाला म्हटले होते, हार तेरी निश्चित है, तू हरदम रहेगा उदास, माखन दुर्योधन ले गया, छाछ बची है तेरे पास. हे अर्जुना, तुझी हार निश्चित आहे. नारायणी सेना कोण घेऊन गेलाय? दुर्योधन घेऊन गेलाय. मला एकट्या नारायणाला घेऊन काय करणार आहे? तेही वचनबद्ध नारायण, तेही प्रतिज्ञाबद्ध, कोणतं अस्त्र उचलणार नाही, कोणतं शस्त्र उचलणार नाही. चार युक्तीच्या गोष्टी सांगून कुठं युद्ध जिंकलं जातं का? हार तेरी निश्चित आहे. अर्जुन म्हटला, देवा जीत मेरी निश्चित है. भक्त कभी रहता है उदास, माखन दुर्योधन ले गया तो क्या हुआ, माखन चोर है मेरे पास. प्रत्यक्ष परमात्मा माझ्याजवळ आहे. याला म्हणायचं भगवंताला जवळ ठेवल्यानंतर मोठे मोठे इश्यू सहज सॉल्व्ह होतात, सहज सहज. जरासंध असा मारला, भगवंताच्या युक्तीने मारला. म्हणून काही काही ठिकाणी शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची.